नमस्कार मैत्रिणींनो, सकाळचे सात वाजलेले आहेत. सर्वांना नमस्कार, सर्वांना शुभ सकाळ. इकडे बघा चूल पेटवलेली आहे, पापड्याची सकाळ सकाळ सुरुवात चाललेली आहे. सात वाजल्यात, बघू शकता मस्त असं वातावरण आहे, एकदम छान मस्त थंडगार वार आहे, खूप मस्त वाटतंय. वर टेरेसवर आलेलो आहे आपण. आज बनवणार आहे पा तांदळाच्या पापड्या. आधी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, परत बऱ्याच ताईंची कमेंट आलेली आहे मला की अजून व्यवस्थित पाण्याचं माप आणि तुम्ही टाकण खार वगैरे टाकता त्याचं माप व्यवस्थित सांगा म्हणून. त्यासाठी बघा आपण आलेलो आहे वर. चुले बघा मस्त पेटलेली आहे आणि इकडे बघा चहा सुद्धा <laughs> वर घेऊन आलेली आहे मी. आता आज आपल्याला लवकर थोडंसं ऊन होतं ना, त्याच्यामुळं लवकरच आपल्याला पापडं बनवायचे आहेत. हे बघा मस्त वाटतं बघा, खूप छान वाटतं वरती टेरेसवर मस्त सकाळ आहे. चला मग आता आपण सुरुवात करू पापड्या करायला. पाणी लवकरच ठेवलं होतं आदान. बघा आदान कसलं आलेलं आहे आपल्या, हे बघा बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आदान आलेलं आहे. तर मी आता एवढं पाणी गरम करून घेतलेलं आहे. तुम्हाला सांगणार आहे आता मी माप किती पाणी ठेवायचं. बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलेलं आहे पाण्याचा, परत पापड खार टाकण खार वगैरे ह्याचा आम्हाला माप काय व्यवस्थित कळला नाही आहे, म्हणून मी परत एकदा म्हणलं चला म्हणलं सगळ्यांसाठी एक परत एक आपल्या माझ्या मैत्रिणींसाठी परत एक व्हिडिओ बनवायचा, म्हणून मी आता हे व्हिडिओ बनवत आहे. हे बघा इकडे पाण्याला चांगलं गरम झालेलं आहे, आदान आलेलं आहे. आता हे पाणी मी ठेवलेलं आहे, जवळजवळ सात आठ लिटर पाणी ठेवलेलं आहे मी. तर त्यातलं मी दोन लिटर पाणी काढून घेणार आहे. आता ह्यात आपल्याला लागणार आहे सहा लिटर पाणी, आपल्याला दोन किलोच्या पिठासाठी लागणार आहे. हे आता आपलं सहा लिटर पाणी राहिलेलं आहे याच्यामध्ये. आणि पापडखार, हे बघा पापडखार टाकायचा आहे आपल्याला पंधरा ग्रॅम पापडखार घेतलेला आहे आणि चार ग्रॅम मी ही टाकणखार घेतलेला आहे. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, कारण हे खार इतका हे असतो त्याच्यामुळं हा खार जास्त वापरायचा नाही आपल्याला. पापडखार थोडासा तुम्ही पंधराच्या जाग्यात वीस ग्रॅम जरी टाकला ना तरी चालतो, पण हा खार कमीच वापरायचा आहे. आता हे आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये, दोन किलोसाठी आहे ही. आणि मीठ आपण चवीप्रमाणे टाकणार आहे. मिठाचा तर काय अंदाजा कळतोच आपल्याला. आता हे माझ्या हातावर माप ठरलेलं आहे, मी असं हाताने माझं माप बरोबर होतो.
चला मी तुम्हाला दाखवते. इकडे आपले गिरणीत पीठ मी सुद्धा रात्री दळलेलं आहे. बघा आपण इथं रात्री दळून ठेवलेलं आहे, बघू शकता. मला सकाळी पापड बनवायचे म्हणलं तर मला संध्याकाळीच तयारी करून ठेवावं लागते, कारण सकाळी वेळ इतका पटापट जातो आणि डबा वगैरे पण द्यायचा असतो. बघा मस्त असं मी ताजं ताजंच पीठ दळून टाकते आणि पापड बनवायला घेते. आता हे मी जवळजवळ चार किलो पीठ हे केलेलं आहे दळलेलं. बंद करा जरा. आता हे चार पीठ चार किलो आहे आपलं पीठ दळलेलं आणि ही पाणी एवढं काढलेलं आहे मी, कारण हे पाणी आपल्याला लागलं तर आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. परत पाणी गरम गार पाणी टाकायचं नाहीये, नाहीतर आपल्या पापडा तुकडे होतात. त्याच्यामुळे हे पाणी ठेवायचं बाजूला काढून. हे चार किलो आहे आणि हा डबा एक किलोचा आहे, तर आपल्याला मोजून दोन किलो पीठ काढून घ्यायचं आहे याच्यामध्ये. व्यवस्थित मोजून करा, पापडा एकदम मस्त होतील आणि चवीला पण खूप छान लागतात. आता टाकण खार मी जास्त सांगत नव्हते, पण माझ्या बऱ्याच <laughs> मैत्रिणींनी बहिणींनी माझ्या विचारलं की ताई ते दुसरा खार कुठला टाकता तुम्ही, मग म्हणलं चला आपण सांगावं ते सुद्धा. आणि टाकण खारमुळं आपल्या पापड्याला खरी चव म्हणलं तर टाकण खारामुळेच येते. आता हे आपण दोन किलो पीठ घेतलेलं आहे तेवढ्या पाण्यासाठी सहा लिटर पाणी ठेवलेलं आहे आपण. आदान मस्त भरपूर आदान आलेलं आहे आपल्या पाण्याला. आता आपल्याला हे पीठ ओतून घ्यायचं आहे. एकदम साधं सिंपल आहे, काय जास्त अवघड नाहीये. हे बघा आता मस्त दोन दिवस मी बनवले पापड, पण गॅसवर बनवले. म्हणलं चला आज आपण चुलीवर बनवूया परत. काही चांगल्या प्रकारे असं आपलं का हटून घ्यायचं आहे फक्त.
टाकते मी हटतो.
परत पाणी थोडंसं घातलं, कारण कसं असतं तांदूळ जुने नवे ह्या पोर पण पाण्याचं आपलं माप असतं. पाणी तांदूळ जर आपले जुने असतील तर पाणी भरपूर लागतं, त्याच्यामुळं मी सहा लिटर ठेवलं होतं पाणी. परत मी बघा ह्यातलं एवढं पाणी वतलेलं आहे. त्यासाठी मी दोन लिटर पाणी एक्स्ट्रा गरम करून ठेवलं होतं. हो का, आता चांगल्या प्रकारे आपलं पीठ मस्त हटून झालेलं आहे आता. आणि असंच बनवायचं, आपल्याला जास्त त्रास होत नाहीये. जास्त घट्ट आणि राट पीठ बनवायचं नाहीये, कारण पीठ जर राट बनवलं तर पापड बनवायला आपल्यालाच खूप त्रास होतो. हो का, चुलीवर असं मस्त पीठ तयार होतं आपल्या. गॅसवर एवढं छान वापरलं जात नाहीये पीठ, म्हणून मी आज सकाळ सकाळ चुलीवरच बनवाय घेतलेलं आहे. आता आपल्याला एक वीस मिनिट असं ह्याला छान वापरून घ्यायचं आहे अजून. हे बघा, पीठ चांगलं आपलं वापरलेलं आहे आता. आता आपल्याला ह्या गमेल्यात काढून घ्यायचं आहे. ह्या गमेल्यात पीठ आता आपल्याला आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं आपण ह्याच्यात काढून घेणार आहे. आणि बाकीचं पीठ आपण तिथंच चुलीवर ठेवणार आहे, तर गरम पण राहील आणि अजून शिजलं जाईल चांगलं. पीठ मात्र चांगलं शिजवा. आता हे पीठ आपण असंच झाकून ठेवणार आहे. आपल्या मशनीकडे लावायला न्यायचं आहे आता आपल्याला. बस. पीठ खूप गरम आहे, तर आपल्याला गार पाण्याचा हात घ्यायचा आहे, नाहीतर आपल्या हाताला भाजतं पीठ. आणि अशा पिशवीच्या साहाय्याने, आपल्या किराण्याच्या वगैरे पिशव्या असतात, त्या साहाय्याने आपल्याला पिठाला चांगला एक जीव करून घ्यायचा आहे. हो का, बघू शकता तुम्ही पीठ बघा किती छान पीठ झालेलं आहे आपलं. बघा, हाताला सुद्धा लागत नाही आपल्या पीठ. असं पीठ झालं ना पापड खूप छान होतात. आता आपल्याला ह्याला अशा प्रकारे छान एकजीव करून घ्यायचा आहे. मी बरे एक व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच ताईंना कळलं नाहीये पाणी आणि मसाला. आता तुम्हाला व्यवस्थित मोजमाप कळलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. नसेल कळलं तर परत मला कमेंट करा, परत मी तुमच्यासाठी व्हिडिओ परत बनवन मैत्रिणींनो. हे बघा, अशा प्रकारे छान पीठ मळून घेतलेलं आहे आपण आता.
हे बघा, हे पीठ आपण कॅरी बॅग मधून बनवून घेतलेलं आहे मळून एकजीव. आता ह्यात आपण अशा प्रकारे घालणार आहे. पाणी पीठ गरम आहे, थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि हे असे आपल्याला छान मस्त पीठ बघू शकता तुम्ही किती छान पीठ झालेलं आहे. मऊ कापसासारखं पांढरं शुभ्र झालेलं आहे बरंच.
बस झालं तेवढं.
हे बघा, आता हे याच्यामध्ये आपलं साधारण अर्धा किलो पीठ बसलेलं आहे. आता आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. जवळ कसे आले पापड, असे काय यायला लागले. हे बघा, हे लावून झालेलं आहे आता आपलं. हे बघा, अशा प्रकारे पापड येतात खाली. बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, जास्त फिरवायची गरज सुद्धा नाहीये. हे बघा, मस्त पापड आपले होतात. बंद करायला पापड निघले. हे बघा, अशा प्रकारे पापड हे बघा आपले येतात. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान पापड आपले आलेले आहेत. आणि असेच साईडला एक आपलं काहीतरी आतरायचं आणि तिथंच तोडून घ्यायचे. हे बघा, बघू शकता तुम्ही मस्त असे पापड आपले. हे बघा, पटापटा येतात भरपूर. आता आता मी एकटीच करत आहे, आधी फक्त व्हिडिओ बनवत आहे. हो का, आता हे सगळे पापड अशा प्रकारे हे मी करून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनी, सगळ्या पापड्या आपल्या करून झालेल्या आहेत. हे बघा, बघू शकता किती छान मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या पापड्या झालेल्या आहेत. मी आठ वाजता सुरू केलं होतं, आता वाजलेले आहेत सा नऊ वाजलेले आहेत. साधारण माझे माझे सगळं पापड व्हायला एक तास गेलेला आहे. बघू शकता पण पापड भरपूर झालेले आहे आणि चांगले पांढरे शुभ्र झालेलं आहे. आजच्या तांदळाच्या पापड्याचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि एक तुम्हाला सांगायचं आहे, माझ्याकडे ही मशीन आहे, तुमच्याकडे नसेल तर आपल्या शेवयाच्या छोट्या मशनी असतात, आपल्या पूर्वी असायच्या छोट्या मशनी शेवयाच्या, आपण शेवया वगैरे बनवायच्या, तर त्यातसुद्धा आपण बनवू शकतो पापड, कारण त्यात खूप थोडासा वेळ लागतो. पण तुम्हाला जर घरगुती बनवायचा असेल तर त्यात तुम्ही ते पापड बनवू शकता. कारण ही मोठी ही मशीन तुम्हाला तर मिळणं शक्य नाही, कारण सोलापूरला हे लांब आहे. त्याच्यामुळे तुम्ही घरची आपली छोटी मशीन कुठं पण भांड्याच्या दुकानात मिळू शकते, तसली शेवयाची बारकी मशीन आपली जुनी, ते आणून तुम्ही घरगुती ही पापड्याचं सुरू करू शकता स्वतःसाठी किंवा दुसऱ्याला लागत असतील तरी व्यवसाय म्हणून तुम्ही सुरू करू शकता. आणखीन एक ताईंची कमेंट होती मला, की त्यांच्यासाठी सांगायचं आहे. त्या म्हणल्या होत्या की ह्याच्यामध्ये कुरडया होतात का, तर ह्यात कुरडया होतात, पण आपण जी पापडाला जी प्लेट वापरलेली आहे ती प्लेट तशीच प्लेट जर तुम्ही कुरडयाची बनवला तर कुरडया पण होऊ शकतात आणि शेवया पण ह्याच्यात होऊ शकतात. कारण ह्याच्यात सोपं एकदम कुरडयासुद्धा बनवणं, फक्त चीक भरायचा आहे आणि दाबत गेलं तर मस्त अशा कुरडया पण ह्याच्यामध्ये होऊ शकतात. त्याच्यामुळं मी म्हणते की तुम्ही प्लेट बनवून बनवायचा असेल तर तुम्ही कुरडया पण बनवू शकता आणि पापड बी बनवू शकता आणि शेवयासुद्धा बनवू शकता. तर मग बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंटला उत्तर आता मिळालेलं आहेच. अजून तुम्हाला काय वाटलं तर नक्की मला कमेंट करून विचारा. हे बघा, असा मस्त ही पापड झालेले आहेत तयार. आज खास तुमच्यासाठी सकाळ सकाळ हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला मग कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला तर आला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटू नवीन अशाच एक छानशा व्हिडिओसोबत, मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.